सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महायुती सरकारच्या माध्यमातून गावागावात विकासाचा धडाका सुरू आहे. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांचा कायापालट करण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे, त्यासाठी कार्यकर्त्यांनी ताकदीनं पक्षाचं काम करावं असं आवाहन माजी खासदार संजय मंडलिक यांनी केलं. कर्वे तालुक्यातील पासार्डे इथं विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. कर्वे तालुक्यातील पासार्डे ते पाचाकटेवाडी दरम्यानच्या रस्त्यासाठी माजी खासदार संजय मंडलिक यांच्या प्रयत्नातून 3 कोटी 46 लाख रुपये मंजूर झालेत. माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके आणि सरपंच विष्णू पाटील यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ झाला. महायुती सरकारच्या माध्यमातून विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला जातोय, त्यामुळे भविष्यकाळात ग्रामीण भागाचा कायापालट होईल असं सांगत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवा असं आवाहन माजी खासदार संजय मंडलिक यांनी केलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी मनोगत व्यक्त केलं. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील यांचा गट पुढील काळात आमदार चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहणार असल्याचं पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील पाटील यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पुंडलिक पाटील, अजित नरके, प्रकाश पाटील, कृष्णात चौगले, माणिक नाळे, विष्णू पाटील यांची भाषणं झाली. यावेळी कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, निवास वातकर, बीबी पाटील, विश्वास पाटील, बळवंत पाटील, तानाजी पाटील, के के चौगले, माणिक नाळे, तुकाराम पाटील, जयवंत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.